तुमची जर मशीनची शिलाई खराब येत असेल तर त्यावरील उपाय मी इथं तुम्हाला सांगणार आहे. काय होतं, आपण ब्लाऊज तयार करताना किंवा ड्रेस तयार करताना अचानक आपल्या ब्लाऊजची शिलाई व्यवस्थित येत नाही, धागा सोडते, शिलाई खालची शिलाई खराब येते किंवा वरच्या साईडची शिलाई खराब येते. त्यावेळेस काय करायचं ते मी तुम्हाला इथं सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. म्हणजे तुम्हाला शिलाई करताना मशीनची शिलाई खराब होत असेल तर आपण फक्त दोन मिनिटामध्ये ती शिलाई व्यवस्थित कशी करायची ते मी तुम्हाला इथं सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. तर आता मी तुम्हाला शिलाई करून दाखवते आणि त्याच्यानंतर ही शिलाई व्यवस्थित करायची तेही दाखवते. आता बघा, ही शिलाई जी आहे ती वरची थोडी व्यवस्थित आहे, पण खालच्या साईडला शिलाई आहे ती आपली व्यवस्थित येत नाही. खालची जी शिलाई आहे ती आपली एकदम तुटक तुटक दिसत आहे. त्यामुळे अशी जर शिलाई येत असेल तर तुम्ही काय करायचं, बऱ्याच जणींना असं येण्यापेक्षा कपडा गोळा होतो, म्हणजे दोरा जो आहे तो गोळा गोळा होत येतो खालच्या साईडनी किंवा वरच्या साईडनी. त्यावेळेस काय करायचं ते मी तुम्हाला इथं सांगते. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. म्हणजे तुम्हाला ब्लाऊज शिलाई करताना जर अशी अडचण येत असेल ते व्यवस्थित कसं करायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, हे जे आहे हे आपलं हे जे असतं टेन्शन असतं मशीनचं, हे जे आहे ते ढिल्लं जर झालं असेल तरी ही शिलाई खराब येते. हे आपल्याला अगोदर व्यवस्थित करून घ्यायचं आहे. तर ह्या शिलाईतला आणि त्या शिलाईतला फरक दाखवते. हे जे आहे ते आपल्याला टाईट करून घ्यायचं आहे, जास्ती टाईट करायचं नाही. हा जर जास्त टाईट झाला असेल तर दोरा तुटतो, ढिल्लं झाला असेल तर शिलाई खराब येते. आता आपण बघूयात. त्याचबरोबर तुमची खालची डब्बीही बघून घ्यायची आहे आपल्याला. डब्बीचा दोरा जर व्यवस्थित भरलेला नसेल तरीही आपली शिलाई खराब येते आणि खालची शिलाई खराब येत असेल तर बॉबिनमध्ये प्रॉब्लेम नसताना इथं प्रॉब्लेम असतो. वरची शिलाई खराब येत असेल तर बॉबिनचा दोरा आपला व्यवस्थित भरलेला नसतो. हा बॉबिनचा दोरा असा भरलेला पाहिजे, त्यामुळे आपली शिलाई खराब येत नाही. दोरा जर अदरबदर भरलेला असला तर शिलाई आपली खराब येते. हा पॉईंट नेहमी लक्षात ठेवा. वरची शिलाई खराब येत असेल तर दोरा व्यवस्थित भरलेला नसेल त्यावेळेस वरच्या साईडची शिलाई खराब येते आणि ज्यावेळेस खालच्या साईडची शिलाई खराब येते त्यावेळेस इथं हे जे आहे ते ढिल्लं झालेलं असतं, त्यामुळे शिलाई खराब येते. हे दोन पॉईंट तुम्ही लक्षात ठेवा. आता आपण हे टाईट करून घेतलेलं आहे. बॉबिनमधला दोरा आपल्याला असा करून घ्यायचा आहे, व्यवस्थित असा लावून घ्यायचा आहे. आणि एखाद्या वेळेस तुमचा हे जे नट ढिल्ला झाला असला, इथला जो नट आहे हा हा नट जर ढिल्ला झाला असेल तेही आपण तरी पण शिलाई आपली धागा म्हणजे तोडत तोडत येते. हे थोडंसं आपण टाईट करून घेऊयात. हा जो नट आहे तो थोडासा टाईट करून घ्यायचा आहे. हे टाईट झालेलं आहे आपलं. आता आपण डब्बी व्यवस्थित लावायची. डब्बी लावताना व्यवस्थित लावायची. डब्बीचा असा हा आवाज आला पाहिजे. डब्बी लावताना आवाज आला तर डब्बी आपली परफेक्ट बसते. आता बघूया, आता आपण शिलाई करून बघूयात.
बघा आता ही आपली शिलाई व्यवस्थित येत नाहीये, बघूयात आता आपण आणखीन एकदा. तर आता काय झालेलं आहे बघा, मशीनचं हे टाईट व्यवस्थित जास्त झालेलं आहे, पण आता काय झालेलं आहे, दोरा होताना हा जो पार्ट आहे तो आपला दोऱ्याच्या इकडं पाहिजे तर इकडं आलेला आहे, त्यामुळे आपली शिलाई खराब येते. ते व्यवस्थित करून घेऊयात आपण. आता त्यासाठी आपण दोरा आहे तो दोरा काढून घेऊया आणि हे आहे तिकडच्या साईडला करायचं आहे. एक एक पॉईंट बघूयात आपण. आता बघा हे आपण व्यवस्थित ह्याच्यामध्ये लावून घ्यायचं आहे. ह्यामध्ये लावून घेतल्याच्या नंतर आता दोरा आहे तो आपण वळून घ्यायचा आहे सुईमध्ये. अगोदर ह्याच्यामध्ये दोरा घ्यायचा आणि मग वरचे जे आहे त्यामध्ये दोरा घ्यायचा आणि ह्यामध्ये आपल्याला असा खाच्यामध्ये घालून मग सुई वळून घ्यायची आहे आपल्याला. आता आपण परत एकदा शिलाई करून बघूयात. इथं थोडंसं गोळा झालेला आहे, पण पुढची शिलाई आपली व्यवस्थित आलेली आहे. डबल आपण एकदा शिलाई करून बघूयात आणखीन एकदा. हे आणखीन थोडंसं टाईट करूया आपण. तर आता आपली शिलाई जी आहे ती एकदम व्यवस्थित आलेली आहे. दोन्ही साईडची शिलाई आपली व्यवस्थित आलेली आहे, बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीनं जर तुम्हाला शिलाई करताना अडचण येत असेल त्यावेळेस तुम्ही हा उपाय करून बघायचा आहे. पहिल्यांदाची शिलाई बघू शकता आपली, पहिल्यांदा शिलाई आपली अशी तुटक तुटक येत होती आणि ही आताची शिलाई आहे आपली, ह्यामध्ये फरक बघू शकता तुम्ही.
सुरुवातीची ही शिलाई आहे, ही खराब शिलाई होती. आता आपण ही आहे ती व्यवस्थित अशी शिलाई करून घेतलेली आहे. अशा पद्धतीने बघा, कुठल्याही साईजचा ब्लाऊज असू द्या, कपडा असू द्या किंवा ड्रेस असू द्या, कुठलाही आपण ब्लाऊज शिवताना जर अडचण येत असेल तर असंच करायचं. अशा पद्धतीनं तुमच्या जरा मशीनची शिलाई खराब येत असेल तर तुम्ही हा उपाय करून बघा. हे जे आहे ते टाईट करायचं आहे आणि त्याचबरोबर बॉबिन व्यवस्थित भरलेली नसेल तरीही शिलाई खराब येते. बॉबिन व्यवस्थित भरून घ्यायची आहे आणि बॉबिनचा जो नट आहे तो टाईट करायचा आहे, हे टाईट करायचं आहे. आणि आपली मशीनची टीप जी आहे ती अडीचवरती करून घ्यायची आहे. एखाद्या वेळेस तुमची मशीनची शिलाई जर तीनवरती चारवरती आला असेल तरी पण शिलाईची टीप जी आहे ती मोठी येते. त्यामुळे अशा पद्धतीनं शिलाई खराब असेल तर हा उपाय करून नक्की बघा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला जर मशीनची फुल सर्व्हिसिंग कशी करायची आहे तो व्हिडिओ बघायचा असेल तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल आणि कमेंट बॉक्समध्येही मिळेल. तिथे जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला मशीन सर्व्हिसिंग करताना काय अडचण येत असेल तेही तुमचं व्यवस्थित होईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.